प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्य वाढवलं विशेषतः एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लागली त्यावेळी अनेक लोकांची रवानगी तुरुंगात झाली पण त्या काळामध्ये अटक झाली होती मेंटेनन्स ऑफ इंटरनल सेक्युरिटी ऍक्ट मिसा हा शब्द त्यावेळी अतिशय लोकप्रिय होता आणि त्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी झाली एकोणीसशे पंचाहत्तर साली पंचवीस डिसेंबर पासून आणीबाणी सुरू झाली आणि त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या माझी आठवण जर बरोबर असेल तर त्या काळामध्ये बहुतेक रत्नागिरीवरून बापूसाहेब परुळेकर बरोबर खासदार त्यावेळी निवडून आले कुसुमता अभ्यंकर त्यावेळी होत्या आणि विशेषतः त्या सर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक ताकद नसताना केवळ जनता काय चमत्कार करू शकते उदाहरण बघायला मिळालं आणि जनता पार्टीचे यावेळी मोठा विजय झाला देशाच्या राजकारणामध्ये कोकणाचं खूप मोठं योगदान आहे चिंतामणराव देशमुख असतील मधुदंडवते असतील बॅरिस्टर नाथपे असतील ज्यांनी खऱ्या अर्थाने हा देशात संसदीय लोकशाही गाजवली अशात अनेक थोर सुपुत्रांचा जन्म कोकणात झाला लोकमान्य टिळक स्वातंत्र्यवीर सावरकर बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींचा संबंध जीवनातला अनेक सुरुवातीचा काळ कोकणात गेला आणि त्यामुळे कोकणामध्ये ही एक वेगळ्या प्रकारचं एक संस्कृती आणि इतिहास कोकणाचा राहिला आहे आणि या सगळ्या इतिहासामध्ये विशेषतः मधुदंडव ते ज्यावेळी मंत्री होते रेल्वे मंत्री होते त्यावेळी कोकणाकरता रेल्वे कोकण रेल्वे हा विषय त्यावेळी अतिशय महत्वाचा होता रेल्वे करता लोकांनी मोठा संघर्ष केला रेल्वेने बॉन्ड काढले तेव्हा लोकांनी त्या बॉन्ड करता पैसे दिले आणि खऱ्या अर्थाने कोकण रेल्वेचं स्वप्न कोकणवासी जनतेचं पूर्ण झालं पण त्या काळामध्ये मी बांधकाम मंत्री असताना आपा मला अनेक वेळा अनेक पूल मागायचे मला आठवत त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते नारायणराव राणे मुख्यमंत्री होते मी आठवण करून आलो त्यावेळी सागरी महामार्ग हा विशेषतः अलिबाग वरून होणारा ज्यामध्ये अतिशय महत्वाचा मार्ग आहे त्यावर अनेक पूल बांधायचे होते माझ्या काळामध्ये बावीस पुलापैकी अठरा पूल बांधून पूर्ण झाले पण अलिबागला जोडणारा रेवस करंजा हा पूल त्या काळामध्ये राहिला मला वाटतं आता तोही झाला ना झाला पूर्ण काम चालू आहे आणि मुळे एकंदरीत कोकणामध्ये दळणवळणाच्या दृष्टी रस्त्याची मोठी अडचण होती आप्पा अनेक वेळा माझ्याकडे यायचे त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी बजेट मधून एक योजना सुरू केली ती साको के साको बरोबर शब्द मला कळलच नाही गमतीने म्हणलंय कासव आहे की साको आहे मग त्यावेळी मला अप्पांनी समजून सांगितलं की याचं महत्व कसं आहे आणि त्या काळामध्ये मी पावणे तीनशे साको एकदम मंजूर केले माझ्या लक्षात आलं की कोकणातल्या जनतेच्या जीवन मरणाशीचा संबंध आहे आप आपल्या काळामध्ये आप्पा जेव्हा जेव्हा माझ्याकडे आले त्या त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील कोकणातले असतील रस्त्यांचे प्रश्न घेऊन आपांच्या आप म्हणण्याका तर मी अनेक पूल मंजूर केले अनेक रस्ते मंजूर केले कोकणामध्ये दोन विशिष्ट आहे तुमची माफी मागून तुम्हाला सांगतो एक एकर जमिनीमध्ये तेरा हिस्सेदार आणि एकमेकाशी जमत नाही आणि त्यामुळे जमीन कशी ऍक्वार करायची हे मोठं चॅलेंज आहे मी दोष देत नाही पण अजूनही मुंबई गोव्यामध्ये अनेक ठिकाणी जमिनीचा ताबा घेताना अडचणी आहे आणि या लोकांना न दुखवता त्यांना योग्य मोबदला देऊन जमीन मिळवणं हे कठीण काम आहे पण या सहकार्य आपण मिळायचं या भागामध्ये त्या काळामध्ये अनेक पूल आणि अने रस्ते बांधून पूर्ण केले त्यानंतर तात्यांनी पण या, या भागाच्या विकासाकरता काम केलं या दोघांची एक विशेषता होती तात्या चांगले डॉक्टर होते आणि आप्पा चांगले शेतकरी होते विशेषतः आपलं देवगड म्हणजे मी काल परवा तीन दिवसापूर्वी मी लखनौमध्ये मध्ये होतो कानपूरला उतरलो आणि कानपूरच्या खासदार अवस्थी म्हणून आणि भोले म्हणून कानपूर ग्रामीणचे खासदार दोघे माझ्यावर हेलिकॉप्टर मध्ये बसले आणि अवस्थींनी मला म्हणलं आपका बेटा क्या करता है? बोले व आम का बिजनेस करता का आम ऐसा आहे त्याने मला खूप वर्णन सांगितलं आणि तो आंबा महोत्सव करतो हे म्हणलं तुम्हारे आंबे मे कोम नाही आहे बोले क्यो तू में बहुत बडा दिखता है म्हणलं पर सही आंबा अगर कोई होगा तो हमारे कोकण का का आंबा आणि देवगड हे आपूसच्या आंब्याचं खऱ्या अर्थाने माहेरकर राजधानी इथला अतिशय चांगल्या प्रकारचा आंबा आणि त्या काळामध्ये आपांनी सातत्याने आपल्या शेतकऱ्यांना आंब्या करता चांग... मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं संघटन उभं केलं हा आंबा निर्यात करण्याची त्यांनी प्रयत्न केला भारतातल्या मार्केटमध्ये आंबा पोहोचवला आणि शेतकऱ्यांना त्यांनी दोन पैसे जास्त मिळवून देण्याचं काम आपल्या जीवनात केलं दुसरीकडे रस्ते पूल बांधण्याकरता त्यांनी कष्ट घेतले या सगळ्यांच्या मागे एक भावना होती की माझं गाव समृद्ध संपन्न कसं झालं पाहिजे माझ्या गावातल्या तरुण मुलांच्या हाताला काम कसं मिळालं पाहिजे माझ्या गावामधल्या जनतेला सस्टेनेबल डेव्हलपमेंट मध्ये प्यायला पाणी आणि गावात उत्तम रस्ते कसे असले पाहिजे याचा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता आज राजकारण जे आहे ते खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाचं आहे मी नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवतो की पॉलिटिक्स इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशो इकॉनॉमिक रिफॉर्म सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं राजकारण हे प्रमुख अंग आहे आणि ते जर प्रमुख अंग असेल तर राजकारणाची व्याख्या विचार आमचे असू शकतात पण विचारामध्ये भिन्नता असेल पण मनभेद होता कामा नये हे अटल बिहारी वाजपेयीचं प्रसिद्ध वाक्य आहे पण खऱ्या अर्थाने राजकारण म्हणजे केवळ सत्ता कारण नाही आहे तर राजकारण आहे समाजकारण आहे राष्ट्रकारण आहे विकास कारण आहे गरीबांचे अश्रू पुसणं शेतकरी शेतमजुरांचे अश्रू पुसणं गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करणं गावामध्ये उत्तम शाळा असली पाहिजे गावामध्ये उत्तम रस्ते असले पाहिजे गावातल्या गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे आणि यामध्ये विचार करत असताना जात पंत धर्म आणि भाषेच्या वरती उठून विचार केला पाहिजे मानवतेच्या आधारावर काम केलं पाहिजे मी परवा जेव्हा उत्तर प्रदेश मध्ये होतो तेव्हा भाषणात बोलता बोलता मी म्हणालो की भगवान श्रीकृष्ण यादव होते पण भगवान श्रीकृष्णाने आपल्या नावाच्या मागे कधी यादव नाही लावलं प्रभू रामचंद्र ठाकूर होते पण त्यांनी ठाकूर प्रभूसिंग रामसिंग हे नाव नाही लावलं परशुराम ब्राह्मण होते पण पर त्यांनी परशुराम शर्मा हे नाव नाही लावलं म्हणजे त्यांनी लावलं ला नाही ते तुम्ही कशाला लावता माणूस हा जातीनी मोठा नाही आहे माणूस हा गुणांनी मोठा आहे आणि या समाजातली छुआूत अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट करून मानवतेच्या आधारावर आपण समाजाचा विकास केला पाहिजे ही विचारधारा आपल्या मनामध्ये ठेवून संपूर्ण जीवनात त्यांची चाल चलन व्यवहार आणि चरित्र तसंच होत आणि म्हणून कधी त्यांनी जातीभेद नाही केला सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी न्यायाची भूमिका ठेवली ही थे जास्त महत्वाची आहे जात पंथ धर्म भाषा संप्रदाय पार्टी याच्या वरती उठून जे योग्य असेल जे कायदेशीर असेल ते काम सगळ्यांचं झालं पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि तशाच प्रकारे त्यांनी व्यवहार केला खरं म्हणजे आपल्या समाजामध्ये ज्ञान विज्ञान तंत्रविज्ञान इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल याचा विकास होतोय विज्ञानामुळे समाज बदलत चाललेला आहे अंधश्रद्धा असता नये पण श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन शब्दात फरक आहे एक दोन महिन्यापूर्वी मी आणि माझी पत्नी बौद्ध गयेमध्ये गेलो होतो आणि मला एक चांगली संधी मिळाली की भगवान गौतम बुद्धांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ज्या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं ज्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं ज्या ठिकाणी त्यांचं निधन होते सगळी बिहार आणि उत्तर प्रदेश जेवढी गावं होती त्या सगळ्या गावांना मी बावीस हजार कोटी रुपये खर्च करून एक बुद्ध सर्किट नावाची योजना बांधली मी रस्ते बांधले आणि मी ते विसरून गेलो आता मला एवढे रस्ते आहे की लक्षात कसं काय ठेवणार आणि मला असं वाटतं की आपण आपल्या तोंडाने सांगू नये लोक लक्षात ठेवतात त्यावेळी मी ज्यावेळी माझी पत्नी आणि मी बौद्ध गयामध्ये गेलो आणि एक छोटस मंदिर होत तिथे तिथे भगवान गौतम बुद्धांचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर त्या ठिकाणी बोधी वृक्षाच्या खाली मी उभा असताना कधी नव त्या झाडावरचं एक पान खाली पडलं आणि ते असं हलत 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 माझ्या खांद्याला लागलं आणि खांद्याला लागून माझ्या पत्नीच्या खांद्यावर पडलं तर सगळे बौद्ध बिक्कू म्हणाले मला की बघा तुम्ही चांगलं काम केलं म्हणून भगवान गौतम बुद्धांनी तुम्हाला आशीर्वाद दिला मी त्यांना म्हटलं की मला कल्पना नव्हती पण हा जर आशीर्वाद असेल तर माझ्याकरता करता हा परमभाग्याचा क्षण आहे आणि त्यानंतर ज्यावेळी जगातले बौद्ध धर्माचे सगळे भिक्खू हाँगकाँग चीन मलेशिया श्रीलंका सिंगापूर थायलंड इंडोनेशिया मलेशिया जवळपास दीड हजारापेक्षा जास्त बौद्ध भिक्खू एकत्रित होते भारतातले दोन तीनशे असतील त्यावेळी त्यांच्या समोर कार्यक्रम झाला मी इंग्लिश मध्ये भाषण दिलं आणि त्या सगळ्यांनी नंतर भगवान गौतम बुद्धांचं नामस्मरण करत मला आशीर्वाद दिले मला सगळ्यात मोठा आनंद झाला कारण आपण काम अनेक करतो ती कामं करत असताना आपल्या मागे कुठल्याही प्रकारची भावना नसते स्वार्थ नसतो पण ज्यावेळी लोकांचा आशीर्वाद मिळतो त्यावेळी आपला आनंद द्विगुणित होतो आपल्या जीवनामध्ये हेच होत त्यांनी कधी आपले बोर नाही लावले आपले कटआउट नाही लावले त्या कामाचं श्रेय घेण्याकरता कुठला प्रयत्न नाही केला अतिशय निस्फृह निस्वार्थी भावनेने मनसा सततम स्मरणीयम वचसा सततम वदनीयम लोकहितम मम करणीयम मी नेहमी लोकांचं हित करत राहील आणि तळागाळातला शेवट जो शेवटचा माणूस आहे जो दलित आहे पीडित आहे शोषित आहे ज्याला राहायला घर नाही आहे ज्याचा खायला अन्न नाही आहे ज्याच्या शरीरावर कपडा नाही आहे त्या दरिद्र राहण्याचं जीवन जे आहे हे सुसह्य व्हावं याकरता मी प्रयत्न करीन असा संकल्प दिनदयाल उपाध्यानी त्यांच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये अंत्योदयाच्या रूपाने आपल्याला दिला आणि या चिंतनाप्रमाणे आपली वागणूक आणि व्यवहार करणारा संघाचा उत्तम स्वयंसेवक भारतीय जनता पार्टीचा उत्तम कार्यकर्ता आणि एक प्रभावी आमदार म्हणून हे सगळे गुण ज्या व्यक्तीत बघता येतील त्या व्यक्तीच नाव आहे आप्पा अप्पा कधी कोणाला नाराज होत नव्हते मला भाषण द्या मी अध्यक्ष होतो तिकीट वाटपाचा कार्यक्रम होता आपण म्हणलं आप्पा तिकीट कोणाला द्यायचं कोणालाही द्या ज्याला द्याल त्याला मी निवडून आणन म्हणजे तिकीट मागायलाही आपण एवढ्या आपल्या कामाबद्दल आपल्या पक्षाबद्दल आपल्या विचाराबद्दल सामान्य जनतेबद्दल मनामध्ये पूर्ण कळवळा असलेला एक संवेदनशील सामाजिक राजकीय कार्यकर्ता हे त्यांचं वैशिष्ट्य होत मी आज या ठिकाणी आलो खरं आता मला खरंच वेळ नाही मी आज रात्री स्पेनला जाणार आहे विदेशात आहे काल मी प्रयागराजला गंगा स्नान करायला गेलो आज रात्री तिकडनं आलो आणि आता देशभरात प्रवास असतानाही पण मी जवळपास महाराष्ट्रात येणं माझं शक्य होत एखाद दीड महिन्यात एखाद्या वेळी मुंबईला चुकून येतो आणि त्यामुळे जेव्हा मला माझ्या ऑफिसने सांगितलं की मला अप्पा गोप्ट्यांच्या जन्मशताब्दीच्या समारोपाचा कार्यक्रम आहे मी त्याला फक्त एवढंच सांगितलं काही झालं तरी या कार्यक्रमाला मला जायचं आहे ती तारीख कुठल्याही परि रिझर्व करणार तुम्हाला कोल्हापूरला शक्य कसं होतं ते तू कारण मी या करता आलो की आज भारतीय जनता पार्टीला जे वैभव मिळालं आमच्या सारख्या का कार्यकर्त्यांना जो मान सन्मान मिळाला आम्ही मंत्री झालो हे आमचं श्रेय नाही आहे हे श्रेय खऱ्या अर्थाने असेल तर किंवा आपल्या बरोबर काका होते काका त्यावेळी फार वाद घालवायचे त्यांना समजून सांगणं मोठं कठीण होत आपला मुद्दा नाही सोडायचे ते पण ते कट्टर निष्पृह कार्यकर्ते होते अशा हजारो लाखो कार्यकर्त्यांनी आपलं जीवनपणावर लावलं त्यांना मंत्रीपद मिळालं नाही खासदार की मिळाली नाही आमदार की मिळाले नाही महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं नाही मानसेवा दंडाधिकारी पदही मिळालं नाही मला नाही वाटत काकांना काही मिळालं पण तरी पण रात्र दिवस आपल्या पक्षाकरता आपल्या विचारा करता आपला झेंडा खांद्यावर घेऊन हे लोक चालत राहिले त्या हजारो कार्यकर्त्यांच्या तपस्येतून आणि बलिदानातून मिळालेलं हे राज्य आहे हे आमचं श्रेय नाही आहे हे आपण काकांसारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या त्यागाच तपस्येच लक्ष हे खऱ्या अर्थाने श्रेय आणि म्हणून त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करण्याकरता मी आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमामध्ये आलो मला आठवत मी आपांकडे अजूनही ते घर आठवत मला ता खाली जायचं त्या ठिकाणी आंब्याची साडई होती घरात होते शेतात होत हा आणि काकूंच्या हातचं जेवण पण मी केलं नाही बाई होत गीतात आणि त्यावेळी अनेक वेळा मी त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेलो आहे जाणं तात्यांचं जाणं खूप मोठं नुकसान आहे हे दैव दुर्लभ कार्यकर्ते आहेत देव दुर्लभ म्हणजे आता ह्याच शब्द त्याला अप्रोप्रिएट आहे आणि हेच कार्यकर्ते जे आहेत ती संघाची जनसंघाची आणि भारतीय जनता पार्टीची सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि मग आपण नेहमी म्हणतो की एक छोटस शाळेतल्या विद्यार्थ्यांकरता एक छोटी कविता कि थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा आपण त्यांच्या समान व्हावे हातसा पडे बोध करा खरं म्हणजे गमतीदार उदाहरण किंवा जग गरीबी होती राहायला घर नव्हतं खायला अन्नाची सोय नव्हती घरात झोपायना करता जागा नव्हती मुलांना शाळेत भरायला फी नव्हती अंगावर उत्तम कपडे घ्यायला पैसे नव्हते सगळं काही नव्हतं पण घरात आनंद होता आता बंगला आला मर्सीज आली गाडी आली विमान आलं हेलिकॉप्टर आलं पण आनंद जेवढा होता तो मात्र थोडा कमी झाला कारण सत्ता संपत्ती ज्ञान आणि सौंदर्य या चार गोष्टी महत्वाच्या आहेत पण या चारही गोष्टी नश्वर आहेत जे काल आहे ते आज नाही आज आहे ते उद्या नाही काळाच्या औगामध्ये या गोष्टी संपत असतात काल माझ्याकडे परवा जितेंद्र एक फिल्म ऍक्टर होते ते माझ्याकडे नागपूरला आले आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांचा मोठा कार्यक्रम त्याला आले त्यांचा वय आता त्र्याऐंशी वर्षाचा आहे आता माझ्या मनातली इमेज ते उड्या मारायचे खूप सिनेमात तीच इमेज होती काल माझ्याकडे मिथून चक्रवर्ती आले ते फायटिंग चांगले खेळायचे पण आता त्यांना चालतानाही पण त्रास होतो आणि आठ दिवसापूर्वी मी दिल्लीत असताना फिल्म इंडस्ट्रीमधली एक मोठी अभिनेत्री नाव नाही सांगत पण खूपच पहिल्या या दशकामधल्या प्रसिद्ध अभिनेत्री होती तर त्या मला म्हणाल्या नितीनजी म्हणजे कुछ काम दो आपको अभी काम क्या मिलेगा बोले मैंने इतने साल फिल्मों में काम गया बोला आप एक बात देखो फिल्म आती है और जाती है हीरो हीरोइन आती है जाती है मला अमिताभ बच्चन ने एकदम संगित माला फोन के ला होता। आपने पहले फोन आला मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूं रख पल नीचे मैं माजे से खोटो बोलूंगा पुनः फोन आया और नितिन जी मैं सही में अभिताभ बच्चन बोल रहा हूँ मतलब मेरे से गलती होगी आपकी क्षमा मांगता हूँ क्योंकि आपका मेरा परिचय नहीं तो आपने मुझे फोन कैसे किया वाला ले कि मैं आज मुंबई और पुणे हाईवे से ना दूनी घटना है मैं पहली बार आया और मुझे इतनी खुशी हुई कि मैं ना मैंने आपका नंबर ढूंढा और आपका अभिनंदन करने के लिए फोन किया मैं तेना लगे थाम्बोला मंडला रोड तो जाने दो पर मैं बचपन से फाइटिंग के पिक्चर बहुत देखता था <laughs> दीवार मैंने तीन बार देखा था जंजीर तो मेरा बहुत फेवरेट पिक्चर था पर आनंद को मैं भी कभी भूल नहीं सकता ते, ते मला ऐसा बना ले कि नितिन जी फिल्म अच्छी होगी गाना भी अच्छी होंगी तो लोग साल भर याद रखते हैं पर तुमने जो पुल बनाया रोड बनाया है रोज इसके कारण हमारा समय बचता है हम आपको सौ साल नहीं भूल सकते ऐसे रोड माला कह लगे अपने रोड का एवडा परिणाम मैं अभिनेत्री संगित देखो अब जब तुम्हारी सिल्वर होने वाले पिक्चर होते समय चला गया अब आप अभी उसी समय में हो क्योंकि सच कोई कोई बोलता नहीं अब आप सामाजिक काम करो सोशल एज्युकेशनल फील्ड में काम करो अब वो ग्लैमर नहीं रहा आणि म्हणून आपल्याला जेव्हा आपण एका मध्ये काम करतो त्याचा स्वाभाविकपणे आपल्याला एक अहंकार निर्माण होतो आजकाल काही वेळा काही चांगल्या गोष्टी आहेत की सोशल मीडियातून चांगल्याही पाहायला मिळतात वाईटही पाहायला मिळतात एक वाक्य होत कि रावणाला ज्ञानाचा अहंकार होता आणि रामाला अहंकाराच ज्ञान होत वाक्य छोट होत पण त्याच्या मागे फिलॉसॉफी होती ती फिलॉसॉफी ही होती कि आपल्याला जी काही शक्ती आहे आपल्या जवळ ती आपल्याला समाजाकरता देशाकरता वापरायची आहे त्याचा अहंकार आणि अभिनिवेश असता कामाने आपण काम करत राहिलं पाहिजे चरेवती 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 आपल्या जीवनामध्ये पहिली निवडणुकीत त्यांचा पराजय झाला नंतर चार टर्म ते आमदार होते आणि कधी ज्यावेळी युतीचा सरकार आलं ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या याच्यात काही संधी मिळाली आमच्या सरकारना आम्ही तरुण होतो पण डॉक्टर नातू असतील आप्पा असतील यांनी कधी आपल्याला काही मंत्रीपद मिळावा म्हणून ते कधी कोणाला भेटले मला नाही म्हणजे आपण काम करतोय ते देशाकरता करतोय गरीब माणसाकरता करतोय समाजाकरता करतोय असं निस्पृह निस्वार्थी आणि समर्पित व्यक्तित्वाचे धनी आपा होते आणि त्यामुळे त्यांच्या स्मृती आपण हे शताब्दी महोत्सवाची सांगता करतो मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की खऱ्या अर्थाने जर श्रद्धांजली द्यायची असेल आपल्या नवीन पिढीत तयार झाले तर कोकणाचं देशाच भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही वही मनुष्य आहे की जो मनुष्य केलीये मरे यही पशु प्रवृत्ती आहे की आप आप, आप ही चरे, वही मनुष्य है की जो मनुष्य के लिए मरे आपल्या या व्यक्तिमत्वाच्यातून अनेक असे कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते राजकीय कार्यकर्ते देशात निर्माण झाले तर या देशाचं सामाजिक आर्थिक चिंतन सामाजिक आर्थिक चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही ते खऱ्या अर्थाने त्यांच्या या जन्मशताब्दी निमित्ताने आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे योगायोगाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पण शताब्दी आहे आणि आपा संघाचे उत्तम स्वयंसेवक होते हा दुग्ध शर्करा योग आहे की या दोन्ही कालावधीमध्ये आपा आणि संघाची शताब्दी एका वेळी होते या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून राष्ट्रीय पुनर्निर्माणा करता या देशाला सुखी समृद्ध संपन्न बनवणं शक्तिशाली बनवणं विश्वगुरु बनवणं फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवणं विश्वामधली तिसरी आर्थिक व्यवस्था तयार करणं हे प्रधानमंत्र्यांनी आपल्या समोर स्वप्न मांडलेलं आहे आणि अशा अनेक निष्पृह निस्वार्थ कार्यकर्त्यांचं स्मरण करून आपण ते स्वप्न पूर्ण करण्याकरता कार्य आपल्या जीवनात करत राहू असा संकल्प जर आपल्याच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी केला तर खऱ्या अर्थाने स्वर्गात देखील आत्मा आप्पांच्या आत्म्याला शांती मिळेल ही मी तुम्हाला गॅरंटी देतो आज आपण काकांचाही पण सत्कार केला आपल्या बरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केलं या सगळ्या काळामध्ये आपल्या बरोबर त्यांचे अतिशय विश्वासू सहकारी म्हणून निष्पुर निस्वार्थी भावनेत त्यांनी काम केलं त्यांनाही पण मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांना उत्तम दीर्घायुष्य मिळावं निरोगी जीवन मिळावं अशी प्रार्थना करतो आप्पा असताना मी जेव्हा जेव्हा आलो दरवेळेला पूल मंजूर करून गेलो आप्पांनी आपले रस्ते मंजूर करून गेलो आज मला माझ्यासारखं माझ्यापाशी आता राज्यात नाही आहे काही फार देण्यासारखं नाही आहे मुंबई गोवा रस्ता आहे आजच मी आता हेलिकॉप्टरमध्ये निलेश असताना अधिकारी बरोबर घेतले इथपर्यंत आले सगळी माहिती विचारत होतो आता हा रस्ता या पावसाळ्यामध्ये हा रस्ता जवळपास पूर्ण होईल आणि तुम्हाला पावसाळा सुरू होण्याच्या आधी हा रस्ता पूर्ण होऊन कुठलाही त्रास होणार नाही डायरेक्ट मुंबई पर्यंत पोहोचता येईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आज या ठिकाणी सदाशिवराव ओगलेंनी मला अप्पांच्या याच्यात सी आर मधून काही गोष्टी मागितल्या त्यामध्ये दाभोळे नरेंगे पोयरे मश्वी रोड तालुका देवगड दहा कोटी रुपये किंजवडे खालचीवाडी वाईट वाडी वाई जोडणारा एकेरी वाहतुकी पूल नंतर बांगमाळा नारिगिरे जोडणारा एकेरी वाहतुकीसाठी पूल त्याचबरोबर जामसंडे वळुकवाडी आणि येळे वरणवाडी जोडणारा पूल ही सगळी कामं मी सेंट्रल रोड फंड मध्ये मंजूर करण्याची घोषणा करतो आणि पुढल्या वर्षीच्या म्हणजे एप्रिल नंतर ही मंजुरी मिळेल त्यात ही सगळी कामं मी मंजूर करीन असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना अभिनंदन करतो आणि विशेषतः काकांच्या आपांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि त्यांची स्मृती ह्या कार्यकर्त्यांच्या मनात हृदयात नेहमी सामाजिक सेवेची राष्ट्रभक्तीची आणि स्वच्छ स्वच्छ आणि शुद्ध आपल्या हे बनवण्याची देश बनवण्याची नक्की शक्ती आपल्या सगळ्यांना देव ही प्रार्थना करतो आणि माझं बांधण भसण संपवतो धन्यवाद नमस्कार पोर्ट मध्ये असं आहे की आता मी होतो त्यावेळी अजून टेक्नॉलॉजी बदलली मी निलेश राळेंना विनंती करेन की आता जलवाहतुकीची गरज नाही आहे आता मी एक फ्लाइंग बोट आणि ज्याला एमपीबीएस सी प्लेन म्हणतात ते माझ्या काळात मंजूर केलं त्याचे कायदे बदलवले मी स्वतः मुंबईच्या समुद्रात उतरलो पाण्यामध्ये विमान उतरवलं मग प्रधानमंत्री साबरमतीवरून उडून त्यांनी सरदार सरोवरात उतरले ते शंभर प्लेन ठिकाणी वाहतूक आता मंजूर झाली त्याला इन्व्हेस्टर पाहिजे त्यामध्ये दोन गोष्टी आपण जरूर करा की एक म्हणजे एम पी बी एस सी प्लेन फ्लाइंग बोट महाराष्ट्रात सुरू करण्याकरता तुम्ही पुढाकार घ्या बिन पैशाने कसं करायचं ते मार्गदर्शन मी तुम्हाला करेन दुसरी गोष्ट म्हणजे आपण मुंबईच्या गेटवरून उडलो का डायरेक्ट सिंधुदुर्ग जिल्हा तिकडे उतरलो इथून उडलो का डायरेक्ट गोव्यात उतरलो <laughs> काही गरज नाही एस ट्रिप्टी वगैरे हो आणि एखाद्या वेळी असेल तर एस टीपर रत्नागिरीच्या आपण आणलेला आहे देशात त्याच्यात तुम्ही पुढाकार का नाही पण मी समजावून सांगेन आपण त्याच्यावर मार्ग काढू आणि दुसरा एक माझा पेट प्रोजेक्ट आहे मी जेव्हा शिपिंग मंत्री होतो तेव्हा मुंबईच्या सर्व बाजूने वसई विरार कल्याण डोंबिवली पण सगळ्या ठिकाणून नव्या मुंबईच्या एअरपोर्ट वर पोहोचण्याकरता वॉटर टॅक्सीची योजना तयार केली सतरा मिनिटात मॅक्झिमम आणि ही टॅक्सीची योजना संजय भाटिया नावाचे आपले आय एस ऑफिसर आहेत ते मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष होते त्यांनी सगळी बनवून ठेवलेली आहे नवीन एअरपोर्ट मध्ये जेटी मंजूर केलेली आहे जसं तुम्ही इटली मध्ये रोम मध्ये जाता ना व्हेनिस व्हेनिस मध्ये तर हॉटेल मधून पाण्यातून उतरून बोटीने विमानतळावर जाता तसं मुंबईतले सगळे लोक बोटीने जाऊ शकतील ती योजना तयार आहे तुम्ही तुमच्याकडे हातात घ्या त्यालाही पण मी पूर्ण मदत करीन या दोन्ही योजना जर तयार झाल्या तर मला असं वाटतं की नक्कीच लोकांना खूप दिलासा मिळेल बाकी तुमच्या कामामध्ये जी जे सहकार्य लागेल ते मी नक्की करीन असा विश्वास देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद संघ हीच जीवन गाथा जगतास देऊ मानवता